श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या भाविकारांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजही आपण नेहमीसारखंच बघणार आहोत की गुरुचरित्रातला कोणता अध्याय आपल्या आर्थिक उन्नतीसाठी अगदी उपयुक्त आहे. तर चला त्याच अध्यायाचा आपण कथासार आज ऐकणार आहोत. वल्लभेश ब्राह्मणास जीवदान. श्री गणेशाय नमा. नामधारक सिद्धयोगाला म्हणाला, महाराज, श्रीपाद यती सूक्ष्म रूपाने कुरुपुरातच राहिले असे आपण सांगितले. मग त्यांचे अर्थात दत्तात्रेयांचे पुढील अवतार कसे झाले? त्यावरती सिद्ध म्हणाला, श्री गुरूंचा महिमा अतर्क्य आहेत. त्यांच्या लीलेचा कोणताही थांग पत्ता लागत नाही. ते कार्यासाठी अनंत रूपे धारण करू शकतात. जसं की भगवान विष्णू क्षीरसागरामध्ये वास करतात, पण भक्तांच्या उद्धारासाठी त्यांनी भूतलावरती अनेक अवतार घेतले हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि सृष्टीचक्र अव्याहत चालवण्यासाठी एकमेव अद्वितीय असे ते परब्रह्म त्रिरूप झाले हे सर्वसामान्य आहे. हे सामर्थ्य सर्वसामान्यांना आकलन होत नाहीत. म्हणून श्रीपाद यती कुरवपुरात अव्यक्त होऊन राहिले तरी त्यांनी कालपरत्वे योगबलाने विविध अवतार घेतले व ते समजून घेतले. गुरुभक्ती कधीही व्यर्थ ठरत नाहीत. जो अत्यंत आपुलकीने आपल्या श्रीगुरूंची सेवा भक्ती करतो, त्याच्यावरती दृढ विश्वास ठेवून आपले कार्य करत असतो, त्या भक्ताला आपले श्रीपाद प्रभू, आपले श्री गुरुदेव दत्त अहोरात्र जपत असतात, त्यांची काळजी घेतात. याविषयी पुढील एक कथा सांगतो. म्हणून श्री गुरूंची वत्सलता ते कार्यासाठी कसे प्रकट होतात याची खात्री तुला पटेल. वल्लभेश नावाचा एक कश्यप योगी ब्राह्मण होता. तो सुशील व सदाचारी होता. व्यापारधंदा करायचा. तो श्रीपादांची भक्तीही खूप मनोभावे करायचा. त्यांच्या दर्शनासाठी प्रत्येक वर्षी कुरवपुरास तो यायचा. अगदी तळमळतेने यायचा, न चुकता यायचा. एकदा तो व्यापारासाठी निघाला. या खेपेस चांगला नफा झाला तर गुरुस्थानी 1000 ब्राह्मणांना भोजन द्यायचे त्याने असा संकल्प केला आणि मनोमन आनंद होऊन त्याने त्या सगळ्याच गोष्टी पार पाडल्या. मार्गामध्ये तो श्रीपादांचेच ध्यान करीत होता. श्री गुरूंच्या कृपेने त्याच्या मालाची गावोगावी उत्तमरित्या विक्री झाली. त्याला अपेक्षेपेक्षा जास्त नफा मिळाला, म्हणजे अपेक्षेपेक्षा त्याला जास्त धनही मिळालं. त्रिद्रव्य राशी घेऊन तो कुरुपुरास निघाला. बघतात तर काय, काही चोरांनी त्याला लुटवण्याचे ठरवले.
आम्ही श्रीपादांच्या दर्शनासाठी कुरवपुरात जात आहोत, असे सांगून ते त्यांच्याबरोबर चालू लागले. रात्रीच्या सुमारास निर्जन स्थान पाहून त्यांनी त्या ब्राह्मणाचा वध केला आणि त्याचे सर्व द्रव्य घेतले. त्याच क्षणी तिथं श्री गुरु श्रीपाद वल्लभ धिप्पाड देह धारण करून त्यांच्या सन्मुख प्रकट झाले. रुद्राक्षधारी, भस्मधारी, जटाधारी आणि तीक्ष्ण त्रिशूळधारी असा त्या साधूंचे डोळे संतापाने अगदी आग ओकत होते. त्यांचं ते भयंकर उग्र रूप पाहून तस्कर भयभीत झाला. श्री गुरूंनी आपल्या त्रिशूळाने त्यांना क्षणार्धात ठार केले. तर दुसरा जो एक तस्कर होता तो गयावया करीत त्यांच्या चरणी लोटला. त्यांना गयावया करू लागला, त्यांना माफी मागू लागला. तो म्हणाला, मला मारू नका, मी अपराधी आहेत. या ब्राह्मणाला मी मारले नाहीत. माझे साक्षीदार याला मारतील याची मला जराही कल्पना नव्हती. मी याला वाचवू शकले नाही, मला क्षमा करा. सर्व साक्षी गुरूंनी त्याचे अंतःकरण जाणले आणि त्याला क्षमा केली. त्याच्या हाती थोडी विभूती देऊन म्हणाले, ही विभूती या ब्राह्मणावर टाक. तस्कराने ब्राह्मणाची मान धडाला लावली आणि ती विभूती तेथे प्रोक्षण केली. तर काय आश्चर्य, तो गुरुभक्ती असलेला, तो जो गुरुभक्त असलेला जो ब्राह्मण होता तो तात्काळ उठून बसला. श्रीपाद यती एकदम अदृश्य झाले. जिवंत झालेला वल्लभेश ब्राह्मण त्या तस्कराला विचारू लागला, तू मला का धरले आहेस? या सर्वांना कोणी मारले? तो आजूबाजूला बघू लागला. तस्कराने त्याला आधी घडलेली सर्व घटना, सर्व हकीकत सांगितली. तो म्हणाला, शंकरासारखा दिसणारा एक तेजस्वी येथे आला होता. या तस्करांनी तुला ठार करून तुझे धन चोरले, म्हणून त्याने यांना मारले. तुला जिवंत केले. तो येथेच उभा होता. आता कोठे गेला काही कळलेच नाही. तुझी भक्ती थोर, म्हणूनच तो तुझ्या रक्षणासाठी धावला. ते ऐकताच त्या ब्राह्मणाला अगदी डोळ्यातून अश्रू अनावर झाले. तो रडू लागला, कारण त्याला माहिती होतं हे दुसरे कोणीही नव्हते, हे माझे भक्तवत्सल श्री गुरु श्रीपादच होते. आणि हे माझ्या श्री गुरु श्रीपादांनीच हे काम केलेले आहे. या श्रद्धेने त्याचे डोळे जे भरून आलेले होते ते त्याची ग्वाही देत होते. आपले धन घेऊन तो कुरवपुरास गेला. गुरुपादुकांची भावभक्तीने पूजा केली. 4 सहस्र ब्राह्मणांना भोजन दिले. असे आहे कुरवपूर क्षेत्राचे महात्म्य. श्री गुरु श्रीपाद अदृश्य रूपाने तिथे निरंतर वास करतात. हे अगदी सत्य घटित आहेत. आणि आपण ज्या वेळेला श्री गुरुचरित्राचं पारायण ज्या वेळेला करतो त्यावेळेला हे 10व्या अध्यायामध्ये याचं वर्णन केलं गेलेलं आहे. आणि भक्तांसाठी आजही अस्तित्वात, आजही अनुभूती भक्तांना तेथे येतेच आणि श्रीपाद भक्तोद्धारासाठी लोकात प्रकट होतात.
आणि हे आपण बऱ्याच अनुभवातून जाणून घेतलेले आहेत. तर हाच तो अध्याय श्री गुरुचरित्रातला 10वा अध्याय की तुमच्या व्यापारामध्ये जर तुम्हाला नेहमी सतत नुकसान होत असेल तर अगदी 41 दिवसाची सेवा तुम्ही अनुष्ठान करून करा आणि त्याचे बदल नक्की म्हणजे त्याचे अनुभव नक्की घ्या की तुमच्याही व्यापारामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो आहे. जर तुम्ही व्यवस्थित अनुष्ठान घेऊन जर तुम्ही याची सेवा केली तर तुम्हालाही त्याचं फळ अगदी उत्तमरित्या नक्कीच मिळेल. तर हेच आहे गुरुचरित्रातील 10व्या अध्यायाचं महत्त्व की सतत आपल्याला अपयश येतं कोणत्याही कार्यामध्ये, मग ते धनाविषयी असो, आपल्या प्रापंचिक असो, कोणत्याही गोष्टी असो, तर त्यासाठी जर तुम्ही मनोभावे जर या गुरुचरित्रातील 10व्या अध्यायाचं जर नित्यनियमाने पठण श्रवण जर केलं तर तुम्हालाही अशाच प्रकारे श्रीपाद श्री प्रभूंचा आशीर्वाद हा नक्कीच मिळतो. फक्त पाहिजे ती मनापासून भक्ती, मनोभावे केलेला विश्वास आणि त्याच विश्वासावरती अटळ राहणं की माझे गुरु माझ्यासोबत आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला इथंच पूर्णविराम देऊया. तुम्ही जर अजूनही आपल्या Krupa Chatra Swami यूट्यूब चॅनलला जर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत त्याचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि त्या माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला केलेली सगळी सेवा श्रीपाद प्रभूंच्या चरणी अर्पण करते. पुन्हा नवीन एका विषयासोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा.